नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की talathi bharti दोन हजार तेवीस विषयी. तर बघा मित्रांनो, talathi bharti संदर्भात आजची अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, तलाठी भरतीची आजची सर्वात मोठी अपडेट जी आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, लोकमतमध्ये आलेली अत्यंत महत्त्वाची बातमी, पात्र उमेदवारांच्या कागदपत्रांची गेल्या आठवड्यातच तपासणी पूर्ण. तर बघा, जे काही पात्र उमेदवार होते त्यांची कागदपत्रांची गेल्या आठवड्यातच त्या ठिकाणी तपासणी पूर्ण झालेली आहे. तलाठी भरतीची अंतिम यादी जी आहे ती निवडणुकीनंतरच लागणार आहे. अंतिम जी निवड यादी आहे ती त्या ठिकाणी निवडणुकीनंतरच लागणार आहे. जिल्ह्यातील दोनशे एक्केचाळीसपैकी दहा जागा पेसा क्षेत्रातील वगळता अन्य दोनशे एकतीस पदांसाठी पात्र उमेदवारांच्या कागदपत्रांची तपासणी गेल्या आठवड्यातच पूर्ण झालेली आहे. मात्र निवड झालेल्या उमेदवारांची यादीला लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता आडवी आली आहे, त्यामुळे निवड झालेल्या उमेदवारांची अंतिम यादी आचारसंहिता उठल्यावरच जाहीर करण्यात येणार आहे. तर बघा, अंतिम जी काही यादी आहे ती आचारसंहिता उठल्यावरच त्या ठिकाणी जाहीर केली जाणार आहे. त्यासोबतच जर आपण पुढे पाहिलं तर आचारसंहिता सुरू असताना नियुक्ती देता येत नाही, त्यामुळे मित्रांनो आचारसंहिता संपल्यानंतर लगेचच या उमेदवारांना नियुक्ती देखील त्या ठिकाणी दिली जाणार आहे. बाकीच्या ठिकाणची नियुक्ती जी आहे त्या आचारसंहितेच्या पूर्वी त्या ठिकाणी दिली गेलेली आहे. बाकीच्या उमेदवारांना आता निवडणुकीनंतरच नियुक्ती देखील दिली जाणार आहे. त्यानंतर बघा, पेसा संदर्भात काय, तर पेसा न्यायप्रविष्ट आहे. राज्यात आदिवासींची संख्या मोठ्या प्रमाणात धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, ठाणे, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये अधिक आहे. त्यामुळे या जिल्ह्यांमधील पेसा क्षेत्रातील सुमारे पाचशे चौऱ्याहत्तर उमेदवारांबाबत सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर निर्णय होण्याची शक्यता आहे. तर बघा, जे काही पाचशे चौऱ्याहत्तर उमेदवार आहेत तर त्या उमेदवारांबाबत सर्वोच्च न्यायालयाचा जो काही निर्णय असेल तो आल्यानंतर निर्णय होण्याची त्या ठिकाणी शक्यता आपल्याला पाहायला मिळते. तर अशा पद्धतीने मित्रांनो तलाठी भरतीच्या संदर्भात आपल्याला अपडेट पाहायला मिळते. जे काही पात्र उमेदवार होते त्या पात्र उमेदवारांची त्या ठिकाणी जी काही कागदपत्र पडताळणी ती गेल्या आठवड्यातच त्या ठिकाणी पूर्ण झाली आहे. फक्त ती अंतिम जी काही यादी आहे ती लोकसभाच्या निवडणुकीची आचारसंहिता आडवी आल्यामुळे त्या ठिकाणी त्यांची निवड यादी जी आहे ते उमेदवारांची यादी आचारसंहिता उठल्यावरच त्या ठिकाणी जाहीर केली जाणार आहे. तर त्यामुळे तलाठी भरतीची अंतिम जी काही यादी असेल ती निवडणुकीनंतरच जाहीर होणार आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट आपल्याला पाहायला मिळालेली आहे. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.